नमस्कार, आज आपण म्युच्युअल कन्सेंट डिव्होर्सची संपूर्ण न्यायालयीन प्रक्रिया समजावून घेऊ. या डिव्होर्समध्ये पती पत्नी म्हणजेच दोन्ही पक्षांना घटस्फोट घेण्याची इच्छा असते. तर हा डिव्होर्स कधी दाखल होतो, कसा दाखल होतो आणि हा कसा जलद पद्धतीने घेता येतो हे आपण या व्हिडिओमधून समजावून घेऊ. यामधली सर्वात पहिली कंडिशन म्हणजे लग्नाला कमीत कमी एक वर्ष तरी झाले पाहिजे. लग्नाला एक वर्ष झाले नसेल तर तुम्ही कुठल्याही पद्धतीचा घटस्फोट दाखल करू शकत नाही. एक वर्ष झाल्यानंतर तुम्ही काय पूर्वतयारी केली पाहिजे हे आपण पुढे समजावून घेऊ. लग्नाला एक वर्ष झाल्यानंतर तुम्ही घटस्फोट दाखल करू शकता आणि पुढील प्रक्रिया सहा महिन्यामध्ये संपवू शकते. म्युच्युअल कन्सेंट घटस्फोटासाठी दोन्ही पक्षांनी एकच वकील ठेवला तरी देखील चालते किंवा दोघांनी आपापला वेगळा वकील केला तरी सुद्धा चालू शकते. यामध्ये महत्वाचे म्हणजे दोन्ही पक्षांचा म्हणजे पती व पत्नीचा एकच ड्राफ्ट असणे गरजेचे असते, ज्यामध्ये असणाऱ्या अटी व शर्ती दोघांना मान्य हव्यात. या अटी शर्तींमध्ये नक्की काय असतं तर काही वेळेस देणं घेणं काही असेल तर ते लिहिलेलं असतं, मुलं असतील तर त्यांची कस्टडी कुणाकडे राहील, त्यांना व्हिजिटिंग राईट्स कसे असतील हे देखील लिहिलेलं असतं. या अटी शर्ती काय असाव्यात, कुठल्या अटी शर्ती महत्वाच्या आहेत, कुठल्या अटी शर्ती कशा लिहिल्या जाव्यात हे आपण पुढच्या भागात नक्की बघूयात. हा ड्राफ्ट तुमचा फायनल झाला की तुमच्या वकिलांच्या ऑफिसमध्ये तुम्हाला एक ओथ घ्यायची असते, म्हणजेच कॅमेरासमोर बसून तुम्हाला शपथ घ्यायची असते, ज्यामध्ये असं लिहिलेलं असतं की तुम्ही हा पूर्ण ड्राफ्ट वाचलेला आहे, तो तुम्हाला कळालेला आहे. ओथ पूर्ण झाल्यानंतर तुमचा ड्राफ्ट हा कोर्टात जातो, म्हणजेच तुमचा दावा हा ई फायलिंगनुसार कोर्टात जातो. कोर्टामध्ये त्याचं व्हेरिफिकेशन होतं, त्याला नंबर पडतो आणि कोर्ट नंबर देखील अलॉट होतो. हे सर्व झाल्यानंतर लक्षात घ्या, इथे रेग्युलर डिव्होर्स दाखल केल्यानंतर जी नोटीस निघते ती निघत नाही. मात्र या डिव्होर्सच्या पहिल्या तारखेला दोन्ही पक्षांना कोर्टामध्ये स्वतः हजर राहावे लागते. पहिल्या दिवशी तुमचे वकील न्यायालयामध्ये संपूर्ण बाबी महत्वाच्या समजावून सांगतील. काही वेळेस जजेस देखील तुमच्याशी बोलतील, म्हणजेच काय तर तुम्हाला विचारतील, तुम्ही जर ड्राफ्ट लिहिलेला आहे, तुम्हाला कळालं आहे का, तुमची कन्सेंट फ्री आहे का, कुणाच्या दबावाखाली तुम्ही घटस्फोटाला हो म्हणत आहात. या बाबी क्लिअर केल्यानंतर पुढे तुम्हाला न्यायालयामध्ये असलेल्या समुपदेशनासाठी पाठवलं जातं. हे समुपदेशक कोर्टाचे असतात, याला कुठल्याही प्रकारची फी नसते. इथे तुमचं तीन वेळा समुपदेशन केलं जातं, म्हणजेच काउन्सिलिंग केलं जातं. या काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला समजवलं जातं की घटस्फोट घेऊ नका, एकत्र राहा, कारण भारतीय संस्कृती ही फॅमिली ओरिएंटेड संस्कृती आहे. त्यामुळे इथे तीन वेळा तुमचं काउन्सिलिंग केलं जातं. या काउन्सिलिंग दरम्यान तुम्ही जर स्वतःच्या मतावर ठाम असाल की तुम्हाला घटस्फोट घ्यायचाच आहे तर मग तुमचा काउन्सिलिंगचा रिपोर्ट पुन्हा कोर्टात पाठवला जातो.
लक्षात ठेवा, या काउन्सिलिंग दरम्यान तुम्ही जे काही बोललेलं आहात ते अतिशय कॉन्फिडेन्शियल आहे. ते रिपोर्टमध्ये काहीही लिहिलं जात नाही. रिपोर्ट हा फक्त एकाच ओळीचा असतो, ज्यामध्ये एवढंच लिहिलेलं असतं की काउन्सिलिंग सक्सेसफुल झालेलं नाही आणि न्यायालयीन प्रक्रिया पुन्हा सुरू करावी. आता इथे जेव्हा मॅटर परत कोर्टामध्ये येतं तेव्हा तुम्हाला तुमचं पुराव्याचं प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं. यामध्ये तुम्हाला काही तुमच्या लग्नाविषयी, तुमच्या सेपरेशन बद्दल पुरावा द्यायचा असतो. यानंतर पुढे तुम्हाला जजेस एकदा परत एकदा विचारतात की तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम आहात की नाही. इथे तुम्ही जर ठामपणे हो म्हणालात तर त्याच दिवशी तुमच्या घटस्फोटा घटस्फोटाच्या जजमेंटवर सही केली जाते आणि तुमचा घटस्फोट होतो. आता बऱ्याचदा तुम्ही हे देखील ऐकलं असेल की म्युच्युअल कन्सेंट डिव्होर्स हा एका दिवसात होतो. मी सुरुवातीला देखील म्हटलं होतं की हा अगदी जलद आणि सोपा एका दिवसात मिळणारा डिव्होर्स आहे. परंतु तो कसा, तर एक दिवसामध्ये डिव्होर्स मिळण्यासाठी तुमच्या लग्नाला एक वर्ष झालेले पाहिजे आणि काउन्सिलिंगचा जो सहा महिन्यांचा कालावधी आहे तो देखील तुम्हा तुमचा पूर्ण झालेला पाहिजे. म्हणजेच काय, तर अगदी सोप्या भाषेत तुम्हाला अठरा महिन्यांचं सेपरेशन हवं. जर नवरा आणि बायको अठरा महिने एकमेकांपासून वेगळे राहत असतील व त्या तारखेवर दोन्ही पक्ष ॲग्री असतील तर तुम्ही एकदाच काउन्सिलिंग केल्यानंतर तुमचा रिपोर्ट लगेचच कोर्टात जातो आणि कोर्टामध्ये तुम्ही सहा महिन्यांचा कूलिंग ऑफ पिरियड म्हणजे सहा महिन्यांचा जो कालावधी आहे तो वेव ऑफ केला जावा, तो कॅन्सल केला जावा असं एक ऍप्लिकेशन करता. त्याला वेवर ऍप्लिकेशन म्हणतात. आणि हे अलाउड केल्यानंतर तुमचा डिव्होर्स अगदी त्या दिवशी देखील होऊ शकतो. अशा पद्धतीत म्युच्युअल कन्सेंट डिव्होर्स झाल्यास तुम्ही अगदी लगेचच दुसरं लग्न करू शकता. लक्षात ठेवा, घटस्फोटाची डिक्री ही खूप महत्वाची आहे. याच्या तीन ते चार कॉपीज तरी तुमच्याकडे असाव्यात. भविष्यात नाव बदलण्यासाठी किंवा कशासाठी देखील ही घटस्फोटाची डिक्री लागते. ही घटस्फोटाच्या डिक्रीची सर्टिफाईड कॉपी खूप महत्वाची असते. ही लाईफ लॉंग तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे. ही आहे म्युच्युअल कन्सेंट डिव्होर्सची अतिशय सोप्या भाषेत सांगितलेली न्यायालयीन प्रक्रिया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तसेच तुमच्या मनात देखील काही म्युच्युअल कन्सेंट डिव्होर्स बद्दल प्रश्न असतील, शंका असतील तर त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा अनेक साऱ्या कायदेशीर माहितीसाठी आमचं channel like, follow आणि सबस्क्राईब करा.